घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
शिवसेना उबाठा पक्षाचे माजी आमदार वैभव नाईक आणि परशुराम उपरकर हे जनतेच्या हितासाठी प्रश्न विचारत नसून ब्लॅकमेलिंग करतात, असा आरोप मंत्री नितेश राणे यांनी केला. वैभव नाईक आणि परशुराम उपरकर हे बंटी बबली असल्याची टीकाही पालकमंत्री नितेश राणे यांनी केली.
का शेवटी ह्या कधी ना कधीतरी विषय येणारच होता. निष्ठावान विरुद्ध ब्लॅकमेलर हे असाच विषय आहे. आता वैभव नाईक आणि जे कोण उपरकर आहेत ते आता बंटी बबली आहेत. ते प्रत्येक जागी शिवसेना वाढवण्यासाठी जात नाहीत, शिव निष्ठावान शिवसैनिकांना बरोबर कधी घेत नाहीत. आता मला हे एक आश्चर्य असं वाटलं की त्या दिवशी वैभव नाईक जे निवेदन देण्यासाठी त्या जमिनीच्या बाबतीमध्ये गेले होते, त्याचवेळी त्यांचे पक्षप्रमुख उबाठाचे त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एक सामाजिक उपक्रम त्यांच्या शिवसेनेने किंवा उबाठाने आयोजित केलेला, पण वैभव नाईक तिथे गेले नाहीत. विचार करा. आणि म्हणून विनायक राऊतांच्या पराभवामध्ये वैभव नाईकांनी निभावलेली भूमिका ती आता विनायक राऊतांना कळली असेल आणि म्हणून हा विषय आहे. आणि म्हणून आगे आगे देखो होता है की हे तो सिर्फ ट्रेलर आहे, अजून कपडे फाडणं बाकी आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.